सातारा जिल्ह्यातील खटाव्या दुष्काळी भागात श्री सेवागिरी महाराजांची मोठी यात्रा भरते या यात्रेत मोठा बैल बाजार भरतो कोट्यवधी रुपयांची उलाढाल दरवर्षी होत असते मात्र यावर्षी खूप बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे या भागात पडलेला दुष्काळ आणि त्यात बैलगाडा शर्यतीवर असलेली बंदी या कारणांनी खिलार जातीच्या बैलांना खोंडांना खूप कमी किंमत मिळते गेल्या वर्षी जाफारापुर होती दुष्काळाचा दा फटका असा झालेला आहे की गिराय एकही नाही कर्नाटक भागातून ते सुद्धा नाही तिथं पहिला जे पन्नास टक्के लागले यंदाच्या दुष्काळात जनावर सांभाळणं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय अडचणीचं झालंय त्यामुळे ती विकण्याकडेच त्यांचा अधिक कल आहे मात्र योग्य बाजारभाव मिळत नसल्यानं शेतकरी चिंतेत आहे नेहमीच्या तुलनेत पंचवीस ते तीस टक्के कमी भाव आहे दरवर्षी कसं असायचं ते शर्यती चालू असल्यामुळं लोक आठ दिवस शर्यतीमुळं इकडं म्हणजे आज शर्यती येत आहेत उद्या शर्यतीत येत आहेत त्यामुळं वासरं घेण्यासाठी जागोजागून प्रत्येक जिल्ह्यातून लोकं यायची शर्यती बंद झाल्यामुळं लोकं जनावराच्या म्हणजे खिलार व लोकांनी पाठ फिरवली त्यामुळं जनावरात बाजारात जनावरं जनावरा कमी आहे पाच दिवस चालणाऱ्या या बैल बाजारात दरवर्षी आठ ते दहा कोटी रुपयांची उलाढाल होत असते मात्र यावर्षी ती पाच कोटींवर आली आहे चारा नसल्यामुळं ती जनावरं या बाजारामध्ये आणलेली दिसत आहेत आणि त्यांची उलाढाल विक्री बऱ्यापैकी जरी झाली असली तरी जी उलाढाल यावेळेला पाच एक कोटीपर्यंत झालेली आहे ती दरवर्षी सात ते आठ कोटीपर्यंत होत असते यांना त्या दुष्काळाचा फटका बऱ्यापैकी बस बसलेला आहे एकीकडे दुष्काळ जगू देत नाही तर दुसरीकडे शर्यतबंदीमुळेही जनावरं सांभाळणं शेतकऱ्यांना अवघड जाते त्यामुळे सरकारनं या बाबीचा देखील विचार करणं गरजेचं झालं आहे तुषार तापासे झी मीडिया सातारा